यांनाच राक्षस म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. त्याने ते आपटलं आणि त्याच्यावर मोठ्या मोठ्या त्या पूर्वीच्या बघा कर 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 चपला वाजायच्या, अशा भुगा केला पार भुगा. पण त्याची स्थिती माऊलीने काय केली, लगेच चोवीस तासाच्या आत गेला बघायला, काय कसं गंमत आहे, कशी उपाशी मारतायत तडफडून. पण दुःख बघायची लय हाऊस. माऊली वनवास झाले सगळ्यांना माहित आहे. जठराग्नी प्रदीप्त केला, मांडे भाजले आणि मग ते हालनच नाही तिथं. यांचा पुस्तक का होईल, आपण अन्न खायचं. मग बाहेर पत्रावळे ते फेकले ना, चाटायचं कोण? हा विसोबा. खेचर ख ख म्हणजे आकाशात वावरणं. पण त्याने अशी उडी टाकली, या आकाशातल्या पक्षासारखं आल्यामुळे ते खेचर नाव पडलं. विठ्ठल विठ्ठल. त्यानंतर त्याचं मूळ नाव चाटी, विसोबा चाटी, विठ्ठल विठ्ठल. आता ही दुसरी शक्ती बघितली आपण, रेड्यामुखी वेळ बोलविला गर्भदुच्याचा करतो अकरतो, आता अन्यथा करतो. ही शेवटची शक्ती. विठ्ठल विठ्ठल. नुसतं राम दगडावर लिहायचं आणि पाण्यात सोडायचं, दगडा दगड तर ही देवाची अन्यथा. पण चांगदेव भेटायला आला आणि माऊलीला निरोप समज ही चार भावंड अशी थंडीचे दिवस, अर्धी पडलेली भिंत त्याच्यावर बसले निवड
चालविली जड भिंती हरवी जागयाची माती, मोक्ष मार्गिता
शाबा झोप. चालविली जड भिंती, जड जड भिंत कशाही जड, चैतन्य तिच्यात नाही. पण माऊलीने हात ठेवला. पहिलं सद्गुरूंच्याकडे बघितलं, श्री गुरु साविका आस्था पाठी राखा इतराचा लेखा. निवृत्तीनाथाने मान हलवली, मग शक्तिपात सुरू केला आणि ती भिंत चालायला लागली. सांगा, अशी जड भिंत कुठल्या देवाने तरी चालवली? म्हणून अन्यथा करतो सुद्धा शक्ती माऊलीची श्रेष्ठ आहे. विठ्ठल.
आता दोन तीन चाली पण धावत्या लावा. अरे ते काय करू शकत नाही.
करील तो काय महाराज, करील तो काय महाराज.